राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आलेलो आहोत आज cricket खेळण्यासाठी माळावर. आम्ही हे आहोत जमलेलो सगळे गावाकडचे माझे मित्र शाळेतील. आणि इथं सगळे कुसळं दिसत आहेत, तुम्ही बघू शकता.
किती गाड बोल का
अंकित बैरनपुरीचा एक चाहता आणि हा आमचा बाबूराव. आणि वॉर्मअप करताना हा चंदन पुण्याचा एमपीएससी युपीएससी करणारा अतिशय उत्कृष्ट विद्यार्थी आज चैतन. इकडे रोहित शर्माचा बिग फॅन मोठी आहे रणजित. आणि इकडे विराट कोहली, इकडे कर विराट कोहली. माग नंबर टाकला तेवढा राहिला फक्त, नाहीतर बाकी सगळं ओके. स्टेन तर पहिल्यांदा. चला गावाकडची पद्धत ही. रणजित कर चालू तुझं.
हा, कुणी घ्या रोहित, कुणी घ्या विराट.
दोन कॅप्टन इकडं.
रोहित आम्हाला.
अगं बाया कसं आहे खोंड, नादाला लागायचं नाही आता. ए यार कुठं चाललाय तुम्ही? आलता की होऊन आताच. चला लवकर चला.
ते कोणी घ्या आलिया भट.
आलिया बटन नोरा फतेही कोण पाहिजे? अयो फते आगा बाया बाया बाया. नाद
तुम्ही नाही काय
काय तुला काय तुला काय बँड बिंड लावायचं काय हे करायला बोली लावायला बे. लवकर चल लवकर चल.
पुणेवरून दोन खास प्लेअर मागवलेले आहेत. अलीकडील आहे चंदन मेहता, पलीकडील आहे चॉकलेट बॉय सूरज हांडे. यांनी आपापली टोपण नावे सांगितली आणि पलीकडचा प्लेअर पलीकडे आणि अलीकडचा प्लेअर अलीकडे आला आणि दुसरा पार्ट लगेच सुरू झाला. नवीन प्लेअरची ती एंट्री, त्याच्यामध्ये माझी एंट्री होते आता तुम्ही बघू शकता.
भाभी तू दोन दोन बारे मागितले ना. ए कोणी घ्या चंगू, कोणी घ्या मंगू. आम्हाला आम्हाला द्या चंगू.
घ्या चंगू मांगू.
टॉस करताना कॅप्टन, हा कॅप्टन एक इकडे आहे, दोन कॅप्टन. कॅप शिवाय देऊ नका फक्त बाबा, शिवाय देऊ नकोस.
काटा
आणि पैसा गेला खड्ड्यात.
माती.
ए थांब.
छापा बॅटिंग आहे, बॅटिंग बॅटिंग. आणि आमची बॅटिंग आलेली आहे. आता तुम्ही बघा आता फक्त रन स्कोर. पुण्याचा प्रसिद्ध बॅट्समन विशाल राऊत आलेला आहे वॉर्मअप करताना आणि दुसरीकडे त्याचा बंधू बाब्या राऊत. दोघं पण अशी फॉर्म मध्ये आहेत की आज पन्नास पन्नास प्लस झाल्याशिवाय वाचत नाहीत. बॉलर सैतान खूप स्विंग करत आहे आणि आमचा बॅट्समन चंदन, ओ नो, अरे हा बॉल तर सापडा ना आमच्या प्लेअरला आताच. चैतन व्यवस्थित बॉल टाक, प्लेअरला राहायचंय गावात. शॉट आहे, ते दोन रन निघालेले आहेत. आमचा बॅट्समन आज खूप तानात चालत आहे, रोहित कोहली रोहित कोहलीपेक्षा पण आहे हा बॉलर स्पेशल. एक रन भेटलेला आहे अशा प्रकारे. आणि सगळ्या कुसळात गड्याला बॉल सुद्धा सापडत नाहीये, काय करणार, सगळे कुसळच आहे तिथं तर.
तर पहिल्याच बॉलला चौकार गेलेला आहे. हा पाकिस्तानचा बॉलर आहे आणि बॅट्समन आमचा काय नुसता सुट्टी देत नाही. अरे बाप, आता गेला होता थोडक्यात वाचलाय, धुरळा उधळलेला आहे सगळा. आता बॅट्समन आणलाय ना, सुट्टी नाही आज.
बोल्ड झालं.
हा बॉलर खूपच खतरनाक आहे. बॉलर सुमित बेडकुते,
पाकिस्तान वरून मागवलेला.
पाकिस्तान मागवलेला आहे स्पेशल. वर्षाचा बॉलर आहे हा, शहाऐंशी आफ्रिदीला सुद्धा मागे टाकू शकतो. शॉट अशा प्रकारे हा गेलेला आहे फोर, चार रन भेटले आहेत आणि आमचा बॅट्समन असा पेटलाय, जाळ लागलाय फक्त ground वरती, आज सुट्टी नाही आहे बॉलिंग करण्यासाठी. शॉट आहे आणि अशा प्रकारे दोन रन भेटलेले आहेत. हळूहळू हळू प्लेअर पडला, प्लेअर पडला कुसळामध्ये. हा सैतान आहे.
सोळा रन, ए चौदा रन, चौदा.
रनासाठी भांडण करताना अरे गालिया नाही, गालिया नाही.
अशा प्रकारे मॅच संपली आणि रोहित शर्मानं मॅच जिंकलेली आहे. सदोतीस रनानं. हा बॉलर आणि बॅट्समन सहा सिक्स लावलेले आहेत त्यानं. ऑलराऊंडर आहे चैतन्य बेडकुते. आणि वेळ झाली आता घराकडे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हॅपी दिवाळी.